रोज एक बातमी नाशिकची असते. कधी अजय बोरस्ते मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतात तर कधी माणिकराव कोकाटे अजित पवारांची भेट घेतात, तर हेमंत गोडसेंचा दावा आजही कायम असतो. पण नाशिकचा उमेदवार आजही महायुतीला ठरवता आलेला नाहीये. भुजबळांनी पत्रकार परिषद घेऊन माघार घेतल्यानंतर तर हा गुंता अधिकच वाढल्याचं बोललं जातंय. कारण भुजबळांनी अनपेक्षितरित्या एकनाथ शिंदेंच्या हट्टामुळं हा नाशिकच्या उमेदवारीचा मार्ग निकाली लागत नाही आणि इथून मविआचा उमेदवार प्रचारात आघाडी घेऊ लागलाय अशा आशयाचं स्पष्टीकरण दिलंय. उमेदवारीमुळं आपण माघार घेत असल्याचं कारण त्यांनी दिल्यानं सोपं असणारं नाशिक महायुतीनं आपल्या हातानं अवघड केल्याचं बोललं जातंय. आता या नाशिकच्या संभाव्य उमेदवारीत अजून एक ट्विस्ट आलाय आणि त्याचं कनेक्शन आहे बीड. बीडमध्ये बोलताना काल पंकजा मुंडेंनी काळजी करू नका, मी प्रीतमला नाशिकमधून उमेदवारी देईन असं वक्तव्य केलं. त्यामुळं pritam munde आता नाशिकमधून भाजपच्या उमेदवार असतील अशा चर्चा सुरू झाल्या. पण या फक्त चर्चाच आहेत का, की प्रीतम मुंडेंना उमेदवारी नाकारल्याची तीव्रता कमी करण्यासाठी पंकजांनी बीडचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून हे वक्तव्य केलंय, की खरोखरच प्रीतम मुंडेंना नाशिकमधून उतरवण्यासाठी भाजपनं प्लॅन तयार केलाय? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता पंकजा मुंडेंनी यापूर्वी प्रीतम मुंडेंना बाजूला करून मी निवडणूक लढणार नाही असं वक्तव्य केलं होतं, पण तसं काही घडलं नाही. पंकजा मुंडेंना लोकसभा लढवण्याची सूचना थेट अमित शहांकडून करण्यात आली. नाशिकच्या जागेवर देखील छगन भुजबळांनी लढावं असा प्रस्ताव अमित शहांनीच दिला होता. अर्थात अमित शहांच्या सूचनेनुसारच कोणता उमेदवार आणि कोणती जागा याचा अंतिम निकाल लागत आहे हे स्पष्ट होतंय. आता मागील वर्षाची गोष्ट म्हणजे माझे नेते अमित शहा आहेत असं वक्तव्य पंकजा मुंडेंनी केलं होतं. पंकजा मुंडे आणि अमित शहा यांचे संबंध चांगले असल्याचं बोललं जातं. त्यामुळंच नाशिकमधून प्रीतम मुंडेंना उमेदवारी देण्याचा आग्रह पंकजा मुंडेंनी धरलाच तर अमित शहांच्या सोबत असणारे त्यांचे संबंध आणि अमित शहांचा अंतिम शब्द या दोन निकषांवर प्रीतम मुंडेंचं पारडं जड ठरू शकतं. आता नाशिक आणि प्रीतम मुंडे यांचा काय संबंध आणि प्रीतम मुंडे भाजपच्या उमेदवार असतील तर त्यांचे जिंकण्याचे चान्सेस किती हा प्रश्न निर्माण होतो. अशा वेळी लोकल गणितं आपल्याला समजून घ्यावी लागतात. सध्या उमेदवारीचे दावेदार अनेक असल्यानं एकमेकांचं काम करणार की नाही हा सर्वात मोठा प्रश्न महायुतीसमोर आहे. म्हणजे गोडसेंना उमेदवारी दिली तर भुजबळ आणि कोकाटे निष्क्रिय राहू शकतात, बोरस्ते विरोध करू शकतात. बोरस्तेंना उमेदवारी दिली तरीही भुजबळ आणि कोकाटेंची भूमिका महत्त्वाची ठरते. पुन्हा भुजबळांची मर्जी तयार करून त्यांच्याकडे उमेदवारी शिफ्ट करण्याची चर्चा झाली तर गोडसे, बोरस्ते या गटांचा विरोध राहू शकतो. थोडक्यात इच्छुकांची गर्दी झाल्यानं उमेदवार देताना त्या उमेदवारासाठी सर्व गट एकदिलानं काम करतील याची काळजी महायुतीला घ्यावी लागणार आहे. आणि याच फॅक्टरमुळे प्रीतम मुंडेंचं पारडं जड ठरू शकतं. कसं तर पहिलं बोलूयात शिंदे गटाच्या भूमिकेबाबत. श्रीकांत शिंदेंनी हेमंत गोडसेंच्या उमेदवारीच्या घोषणेचा जाहीर शब्द नाशिकमधून दिला.
श्रीकांत शिंदेंचा शब्द खाली पडू नये याची काळजी एकनाथ शिंदे घेत आहेत असं बोललं जातंय. त्यामुळं राष्ट्रवादीसाठी नाशिक सोडण्यास शिंदे कोणत्याही पातळीवर तयार नाहीत. पण प्रीतम मुंडेंचं नाव पुढे आलं तर शिंदे गटाला दावेदारी मागे घ्यावी लागते. त्यांचं प्रमुख कारण म्हणजे मुंडे कुटुंब ठरू शकतं. हिंगोली, संभाजीनगर आणि यवतमाळ वाशिममध्ये जातीय गणितं महत्त्वाची ठरू लागली आहेत. अशावेळी जरांगे पाटलांच्या मागण्यांना सॉफ्ट कॉर्नर देऊन ओबीसी समाज एकनाथ शिंदेंपासून दुरावल्याचं राजकीय विश्लेषक सांगू लागले. याचा मोठा फटका एकनाथ शिंदेंच्या उमेदवारांना बसू शकतो. सोबतच याचा फायदा ठाकरेंनाही होऊ शकतो. जसं की परभणीच्या जागेवरून जानकरांना उमेदवारी दिल्यानं ठाकरेंच्या उमेदवारामागं मराठा एकवटू शकतात असं बोललं जातंय. आता हीच जातीय समीकरणं लक्षात घेता गोपीनाथ मुंडेंच्या मुलीचं नाव धुडकावण्याची रिस्क एकनाथ शिंदेंना घेता येत नाही. भुजबळांसाठी जागा न सोडणं आणि प्रीतम मुंडेंसाठी जागा न सोडणं यामध्ये गोपीनाथ मुंडेंचा मतदारांवर असणारा थेट प्रभाव महत्त्वाचा ठरू शकतो. साहजिकच भाजपकडून प्रीतम मुंडेंच्या नावाची शिफारस झाली तर शिंदेंना ती मान्य करावी लागते. आता प्रीतम मुंडेंच्या नावाला होकार दिल्यास एकनाथ शिंदेंचा देखील राजकीय फायदा होऊ शकतो. एका बाजूला मराठा मुख्यमंत्री म्हणून असणारी प्रतिमा आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाच्या नेत्यांना दिलेलं स्थान याचा फायदा शिंदेंना अन्य ठिकाणच्या उमेदवारांसाठी होऊ शकतोच. शिवाय स्थानिक पातळीवरचं नाव नसल्यानं स्थानिक नेत्यांकडून म्हणजे बोरस्ते अथवा गोडसेंकडून होणारा संभाव्य विरोध देखील टाळता येऊ शकतो. आता बोलूयात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या भूमिकेबाबत. गोडसे, बोरस्ते, कोकाटे या पर्यायांसमोर प्रीतम मुंडेंचा पर्याय भुजबळांना योग्य वाटू शकतो. त्याचं महत्त्वाचं कारण pritam munde भुजबळांसाठी कमी अडचणीच्या ठरतात. राजकीय महत्त्वाकांक्षा नसल्यानं त्या भुजबळांहून अधिक महत्त्वाच्या ठरणार नाहीत किंवा आगामी विधानसभेत त्या हस्तक्षेप करणार नाहीत याची जाणीव भुजबळांना आहे. दुसरीकडे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे प्रीतम मुंडेंच्या मागे उभ्या असल्याचं चित्र आजही दिसतंय. पर्यायानं एक प्रकारे राष्ट्रवादीची जवळीक असणारा उमेदवार भाजपकडून दिला जात असेल तर अजित पवार गटाला देखील अडचणी येत नाही. थोडक्यात इच्छुकांच्या भाऊगर्दीमुळे झालेले गटतट थांबवण्यात प्रीतम मुंडेंच्या उमेदवारीमुळे यश मिळू शकतं. आता मुद्दा राहतो तो म्हणजे प्रीतम मुंडेंना उमेदवारी दिली तर त्यांची दावेदारी किती प्रभावी ठरू शकते याचा. प्रीतम मुंडेंच्या नावामुळे पहिलाच मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे बाहेरच्या उमेदवारी बाबतीत. अशावेळी प्रीतम मुंडेंचं सासर नाशिक असल्याचा संदर्भ देऊन हा प्रतिवाद महायुती खोडून काढू शकते. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे जातीय समीकरणांचा. नाशिकमधून ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. ते मराठा समाजाचे नेते आहेत. hemant godse देखील मराठा समाजाचे होते. अशावेळी गोडसेंना नाकारून ओबीसी समाजाच्या भुजबळांना उमेदवारी दिली असती तर मतांचं मोठं ध्रुवीकरण झालं असतं असं बोललं जातं. मग हीच गोष्ट प्रीतम मुंडेंना लागू होऊ शकते का? तर याची शक्यता कमी आहे असं बोललं जातं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भुजबळांची ज्याप्रमाणे मराठा विरोधी प्रतिमा तयार झाली तशी प्रीतम मुंडेंची प्रतिमा तयार झालेली नाहीये. यामुळं भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा मराठा मतदार जो भुजबळांच्या उमेदवारीमुळे दुरावला असता तो प्रीतम मुंडेंच्या नावामुळे दुरावण्याची शक्यता कमी राहते.
दुसरी गोष्ट म्हणजे मराठा न दुरावता ओबीसी समाजाचं एकत्रित मतदान प्रीतम मुंडेंच्या पथ्यावर पडू शकतं. वंजारी, धनगर, माळी समाजाची नाशिक लोकसभेतील एकूण मतदान 4.5 लाखांच्या दरम्यान असल्याचा दावा केला जातो. अशावेळी मराठा ओबीसी लढत होऊ देणं, पण त्याचवेळी मराठा न दुरावण्याची खेळी भाजपला प्रीतम मुंडेंच्या नावामुळे साध्य करता येऊ शकते. इथे अजून एक दखलपात्र ठरणारा मुद्दा म्हणजे भुजबळांनी माघार घेतल्यानं भुजबळांना मानणारा ओबीसी मतदार दुखावू नये ही खेळी सॉफ्ट ओबीसी चेहरा देऊन भाजप यशस्वीरित्या आखताना दिसू शकते. बाकी प्रीतम मुंडेंच्या नावाचा अजून एक फायदा म्हणजे नव्या चेहऱ्याला मिळणारी संधी. सलग 2 वेळा निवडून येण्याचा पराक्रम नाशिकमधून आजवर 2च खासदारांना साध्य करता आलाय. त्यामुळे नवा चेहरा दिल्यास ही जागा जिंकण्याचे चान्सेस अधिक असल्याचं बोललं जातंय. सोबत उत्तर महाराष्ट्रातल्या जागांचं गणित भाजपला महत्त्वाचं ठरत असल्यानं नाशिकमधून प्रभाव वाढवण्यासाठी भाजप धक्कादायक पद्धतीनं प्रीतम मुंडेंचं नाव समोर आणू शकतं. फक्त इथे घराणेशाहीच्या आरोपांना भाजप हायकमांडला नव्यानं उत्तर द्यावं लागेल हे मात्र नक्की. त्यामुळे नाशिकमधून प्रीतम मुंडेंना संधी मिळते की पंकजा मुंडेंनी टाकलेली गुगली हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, नाशिकमधून प्रीतम मुंडे निवडणूक लढवतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.